मताची पण नव्हती, पण इतकी वाईट वेळ त्यांच्यावरती आज आली. मी सरळ सांगतो, मराठा समाज भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता. जर मराठा भाजपाच्या विरोधात असता तर त्यांना एकशे सहा आमदार निवडून दिलेच नसते. या वेगळ्याच अफवा पड पसरायच्या, मराठा ओबीसी वादी. कुठं वादी? आम्ही चहा नाही पाजला एकामेकाला तर रोज घोडे लावतो प्रेमाने. वाद कुठे? भासवायचं फक्त मराठा आणि ओबीसी वादी. माझा एक प्रश्न आहे सगळ्या पक्षाच्या मराठ्यांच्या नेत्याला, तुम्ही ज्या व्यासपीठावर बसताना तुमच्या समोर मराठ्यांचा अपमान केला जातो. मी असतो ना थोबडी तर फोन दिली असती. तुम्ही काम करू नये या मताचा मी नाही, तुम्ही अवश्य करा, पण माझ्या.